नमस्कार मंडळी, स्वादिष्ट चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण आणली आहे मांदेळी. तर ही आहे ना अशीच चांगली साफ करून घ्यायची, डोकं कापून, शेपटी, पंख वगैरे सगळे कापून आहेत ना त्याचे खवले वगैरे सगळे काढून घ्यायचे. तर ही अशी चांगली साफ करून घ्यायची. जवळजवळ ती एक किलो तरी असेल, कारण आमच्याकडे वाटेच भेटतात, त्यामुळे वजनी परफेक्ट नाही सांगता येते. आता त्याच्यावर आहे ना आपण लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू पिळून घेतेय मी. लिंबामुळे टेस्टही चांगली येते आणि त्याचा वासही मच्छीचा असतो ना जो, तो राहत नाही, त्याच्यामुळे लिंबू पिळायचं असतं. तर लिंबू नसेल तर तुम्ही कोकम आगळ वापरलं तरी चालेल. आता एक ते दीड चमचा मी मीठ घेतलं आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घ्या. अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे लाल तिखट आणि एक ते दीड चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेत आहे. तर इथे मी ह्या मच्छीला को हे नाही वापरलेलं आहे आलं लसूण पेस्ट, कारण मी अशीच बनवणार आहे. आलं लसूण पेस्ट लावली तरी छान होतात आणि अशीही केलं तरी छान होते. तर मी वापरत नाहीये आलं लसूण पेस्ट. आता ह्याला आहे ना चांगलं मिक्स करून घेऊया एकजीव होईपर्यंत. आणि याच्यामध्ये ना दुसरं एक गोष्ट अशी की आपण याच्यामध्ये कोटिंगसाठी काहीच वापरणार नाही आहे, ना रवा ना पीठ. आता हे ना आपण झाकून ठेवूया दहा ते पंधरा मिनिटं. दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण आहे ना आता तेल गरम करून घेऊया आणि तेलामध्ये आता एक एक करून सोडूया. आता कोटिंगसाठी आपण काहीच नाही वापरलंय, रवा, मैदा ना तांदळाचं पीठ काहीच न वापरताही बघा कशा कुरकुरीत होतील. आता एक एक असं आहे ना आपण अरेंज करून घेऊया सगळ्या मांदळ्या. हे बघा अशा सगळ्या लावून घ्यायच्या आणि दोन ते तीन मिनिटं आहेत ना त्याला आता असेच शेकून द्यायचं. एक साईडने चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत तेलामध्ये. थोड्याशा अशा हलवून घ्यायच्या. मांदळीचं एक आहे की त्यांचं काही टेन्शन नाहीये, पटकन होतात. विकत घ्यायलाही स्वस्त असतात आणि खायलाही मस्त असतात आणि होतातही पटपट. तर अजिबात टेन्शन नाही येत मांदळी करताना. थोडीशी हलवली की बघा त्या मोकळ्या झाल्या. नाही तर बोंबीलचं कसं असतं, खूप अलगद करावं लागतं, तसं यांचं नाहीये, ह्या पटपट होतात. आता आपण यांना उलट्या करून घेऊया. एकदम इझिली निघतायत बघा, काहीही कोटिंग न वापरता, बघू शकता तुम्ही. तर अशा आपण आता सगळ्या उलट्या करून घेऊया.
छान अशा उलट्या करून घेतल्या की तिकडनंही आपण दोन ते तीन मिनिटं चांगल्या परतून घेऊया त्यांना. हे बघा आता कशा झाल्यात. कुरकुरीत करायच्या म्हणजे एकदमच कडक नाही करायच्या करपल्यासारख्या. थोडंसं त्याचं आवरण आहे ना वरून आहे ना थोडंसं असं क्रिस्पी झालं पाहिजे आणि आतून त्या सॉफ्टच राहायला पाहिजेत, तर चांगली मजा येते खायला मांदळी. नाही तर एकदमच कडकडीत करून मग ते चव नाही लागत मग मच्छीची, काय खातोय तेच समजत नाही मग. हे बघा अशा करायच्या. आता तेलही आपण बाजूला केलं तर निघतंय बघा, तेलाचाही वापर जास्त होत नाही याच्यामध्ये. त्याच तेलामध्ये आता माझ्या दुसऱ्याही फ्राय करून होणार. तर आपण दुसऱ्याही आता अरेंज करून घेऊया पटपट. त्याही दोन्ही बाजूनी चांगल्या दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचे त्या तेलामध्ये. हे बघा पटपट होतात, एकदम इझी पद्धत आहे. तुम्हीही या प्रकारे करून बघा, तुम्हालाही आवडतील. आणि आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा तुम्हाला तोडून दाखवते, वरून क्रिस्पी आहे आणि आतून सॉफ्ट आहे, बघू शकता तुम्ही. खूप टेस्टी लागतात अशा प्रकारे केल्याने. हे बघा शेपटी तोडून दाखवते कशी पटकन तुटली जाते बघा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.